आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचे शासन परिपत्रक जारी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचे शासन परिपत्रक दिनांक 19 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आले आहेत. या परिपत्रकानुसार विभागीय सहसंचालक, लेखा कोषागारे सर्व, अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, वरिष्ठ कोषागार अधिकारी सर्व, जिल्हा कोषागार अधिकारी सर्व, कोषागार अधिकारी सर्व यांना सदर परिपत्रक अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत कळवले आहे. उपरोक्त विषयास अनुसरून संचालनालय, लेखा कोषागार अधीनस्थ कार्यरत सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की आर्थिक वर्ष 2024-2025 1/4/2024 पासून VPDS व IPLA वगळता पूर्ण क्षमतेने ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे इतर सर्व पर्याय ECS, NEFT, CMP, CMP Fast Plus etc. आर्थिक वर्ष 2024-25च्या प्रदानाकरिता 1/4/2024 पासून बंद, डिॲक्टिव्ह करण्यात येतील. सबब सर्व कार्यालयांनी यापूर्वी सूचित केल्यानुसार ई कुबेर प्रणाली 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी आपल्या स्तरावर करावी, असे दीपा देशपांडे, संचालक, लेखा व कोषागार, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी सदरील परिपत्रकद्वारे राज्यातील विविध वेतन संबंधित कार्यालयांना कळवले आहे. परिपत्रक पाहूया. सर्व राज्यामध्ये ई कुबेर प्रणाली राबवण्याबाबत महत्त्वपूर्ण वित्त विभागाचे परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.